अकोला जिल्हा सर्वोपचार रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयीन विविध समस्यांवर मनसेने आज ठिय्या आंदोलन केले. अधिष्ठात्यांनी भेट नाकारल्याने मनसे पदाधिकारी कार्यालयाबाहेरच ठिय्या मांडत घोषणाबाजी केली. अखेर अधिकाऱ्यांच्या विनंतीनंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. अकोल्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा सर्वोपचार रुग्णालय सुरू असलेल्या विविध समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज ठिय्या आंदोलन केले. मनसे पदाधिकारी अधिष्ठात्यांची भेट घेण्यासाठी कार्यालयात गेले असता त्यांनी भेट नाकारल्यामुळे मनसे पदाधिकारी नाराज झाले. या घटनेनंतर कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच मनसे कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली आणि ठिय्या आंदोलन छेडले. अधिष्ठाता कार्यालयातून मागील बाजूने बाहेर पडल्याने मनसे पदाधिकारी संतप्त झाले आणि त्यांनी प्रशासनाने तातडीने मागण्यांवर निर्णय घ्यावा अशी मागणी केली. या दरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांनी समेटाचा प्रयत्न करत चर्चा करण्यासाठी वेळ मागितला. अखेर मंगळवारी अधिकृत चर्चेचे आश्वासन मिळाल्यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी आंदोलन स्थगित केले. मनसेच्या प्रमुख मागण्यांमध्ये रुग्णालयातील रुग्णांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे, मनुष्यबळ पुरवठा करणाऱ्या कंपनीतील अनियमितता तपासणे, शासकीय डॉक्टरांच्या दुहेरी व्यवसायावर कारवाई तसेच स्थानिक पुरवठादारांना प्राधान्य देणे या मुद्द्यांचा समावेश आहे. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष PankajSable, सौरभ भगत, रणजित राठोड यांच्यासह अनेक मनसे पदाधिकारी उपस्थित होते.
अकोला GMC मध्ये इथे पूर्ण बोगस कार्यक्रम सुरू आहे. इथील जेवढे अवैध प्रकार चालतात त्याबाबत आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने इथे निवेदन देण्यात आले. त्याच्यावर कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. पळापळीचे उत्तर द्यायचे. आम्ही त्यांना जाब विचारायला आलं असं इथे सोनवणे नावाचे डीन इथून आमच्या समोरून कलेक्टर साहेबांची इथे मिटिंग आहे म्हणून चालले गेले. वास्तविक पाहता तर आज ते आरक्षणाची मिटिंग आहे, याचं काहीच काम नाही. तिथे स्मार्ट नावाची कंपनी आहे आउटसोर्सिंगची, इथे पूर्ण दलालपणा इथे चालू आहे. हे लोक लावून घेतात नॉन टेक्निकल, म्हणजे डिग्रीवाला लावणार नाही, डिप्लोमावाल्याला लावतात आणि ज्याचा 6 महिन्याचा एखादा कोर्स आहे त्याला सुद्धा लावतात. फक्त काय 2 ते 3 महिन्याचा पगार, म्हणजे मोठा भ्रष्टाचार इथे या यांच्या मार्फत चालू आहे. तसेच इथे पाहिलं तर 2 दिवस पहिले एक मुलगी एका स्वतःच्या वडिलांना स्ट्रेचर स्वतः ओढत होती. बाकीचे लोक काम कुठं करतात? या डीनचं त्यांचं काम आहे याच्यावर हे देणं, मात्र यांना फक्त पैसे कसे भेटतात त्याच्यावर विषय. त्यासोबतच इथे जे नोकरी करतात डॉक्टर, तर नियमानुसार त्यांना बाहेर प्रॅक्टिस करता येत नाही. हे सुद्धा बाहेर प्रॅक्टिस करतात, कारण की कुठं ना कुठं यांच्या तोंडात ते पैसे खूप असतात. हे यांचं काम आहे, या डीनचं काम आहे की त्या गोष्टी करतात. यांच्या अंडरमधलं डॉक्टर सुद्धा आमच्याजवळ फोटोसहित गोष्टी आहे, मात्र त्याकडे काही लक्ष नाही. अवैध प्रकार सुद्धा काही दिवस पहिले उघड झाला, दिवसा ढवळ्या लैंगिक तिथे प्रकार चालतात. मला असं वाटते की आम्ही शासनाकडं या डीन निलंबित झाला पाहिजे आणि संबंधित पण अधिकारी आहे जे इथे येऊन आम्हाला तोऱ्याचे उत्तर देतात त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही ते कारवाई करणार आहे. आमच्या मागण्या आणि ह्या मागण्या आम्ही मुख्यमंत्री आणि माननीय राजसाहेब ठाकरे आणि याच्या व्यतिरिक्त सांगतो, याच्यानंतरचं आंदोलन काय होणार हे याची दखल घ्यावी.